ए शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिमजाने शौर्याने रोखला. खबरदार जर विचार केला वाकडा, महाराष्ट्र रक्षण्या मर्द उभा ठाकला. उघड पंख घेई झेप आणि पुन्हा ललकारी शिवस्वराज्य.
नाहीतर अतुल गण्यार पवार हा कार्यक्रम चार महिन्यापूर्वीच झाला असता. आणि आम्हीच पोस्टपोन करत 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 पुढे नेलं. का? तर आम्हाला बघायचं होतं की भाग्यश्रीताई नक्क्या नक्की ठाम राहणार आहेत किंवा नाही त्यांच्या विचारावर. आणि आज मला आनंद आहे की त्यांनी ठामपणाने आपली भूमिका आज आपल्या सर्वांच्या समक्ष जाहीर केली. भाग्यश्रीताई, तुम्ही काही चिंता करू नका. तुम्हाला तुमच्या वडिलांनी जरा अंतर दिलेलं असलं तरी पवार साहेब हे तुम्हाला अंतर देणार नाही, तुम्हाला ताकदीनं पाठिंबा देतील, हा माझा सगळ्यांच्या समोर विश्वास आहे. तो भाग्यश्रीताई, तुम्ही तुमचे सगळे सहकारी यांना मी मनपूर्वक सांगतो की तुम्ही केलेलं मगाचं भाषण हे अतिशय भावपूर्ण होतं. तुम्हाला बोलता येत नव्हतं, तुम्हाला तुमच्या वडिलांच्या विरोधी जायचं नव्हतं, पण वडिलांनी दुर्दैवाने चुकीची भूमिका घेतली म्हणून आज तुम्ही कर्तव्य भावनेनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात कार्यरत झालात. आणि म्हणून तुम्ही गावोगावी जा, तुमच्या भावना लोकांच्या समोर मांडा आणि एक मुलगी कशी ठामपणाने तत्वाच्या, विचाराच्या आणि सत्तेच्या विरोधी झगडून का होईना परंतु न्याय बाजूला राहू शकते, हा एक नवा इतिहास तुम्ही या मतदारसंघात तयार करा, अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. योग्य वेळी स्वतः खुद्द पवार साहेब या ठिकाणी येतील. पवार साहेबांची देखील आपण या ठिकाणी तुमच्या सगळ्यांशी संवाद ठेवण्याचं काम निश्चितपणानं करायचं काम करू.
शिवस्वराज्य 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 यात्रा, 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 शिवस्वराज्य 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 यात्रा.